बातमी आहे जव्हारमधून. नोकरीला लावण्याचे आमिष देऊन बलात्कार घडल्याची घटना जव्हारमध्ये घडली. लग्नाचा बहाणा करत ठेकेदाराचा हा कारनामा पुढे आलाय. अखेर ठेकेदार कमळाकर धूम विरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील डेंगाची मेट ग्रामपंचायतीचे सरपंच आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे पालघर जिल्हा कार्याध्यक्ष कमळाकर धूम यांच्या विरोधात एका परिचारिकेवर बलात्कार केल्याचा आणि लग्नाचं आमिष दाखवून तिचा संसार मोडल्याचा गुन्हा जव्हार पोलिसांनी दाखल केला. जव्हार तालुक्यातील 27 वर्षीय परिचारिका कंत्राटी पद्धतीनं काम करत होती. तिच्या उत्पन्नावर तिच्या कुटुंबाचा खर्च चालत होता. कंत्राटी पद्धतीनं काम करत असताना तिला पगार कमी होता. तिला कुणाच्या तरी ओळखीनं आणि वशिल्यानं परिचारिका म्हणून कायम नोकरी मिळवून देतो असं सांगत हा प्रकार झालाय. आरोप असलेल्या कमलाकर धूमला बेड्या ठोका, अन्यथा जन आंदोलन करणार असल्याचे अमोल टोपले यांनी सांगितले. आता याबाबत जव्हार पोलीस दल नेमकी काय भूमिका घेतात याकडे जनतेचं लक्ष लागलंय. तर याबाबत आरोप असलेल्या कमलाकर धूम यांनी सदरचे आरोप फेटाळले असून मला बदनाम करण्यासाठी हे विरोधकांनी षडयंत्र केलं असल्याचं त्यांनी सांगितलं.